चरणमाळ घाटात म्हशीच्या रेडकूने भरलेला ट्रक पलटी झाल्याने 26 रेडकू ठार. नवापूर तालुक्यातील नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाटात रविवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास मालेगावहून सुरतच्या दिशेने जात असताना ट्रक अनियंत्रित झाल्याने भीषण अपघात झाला. यात 26 रेडकू ठार झाल्याची माहिती नवापूर पोलिसांनी दिली आहे. ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नवापूर उपजिल्हा रुग्णालय प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. ट्रकमध्ये एकूण म्हशीचे 35 रेडकू होते. त्यापैकी अपघातात 26 रेडकूंचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ट्रक क्रमांक GJ 23 AT 9272 वळणावर अनियंत्रित होऊन दरीत कोसळला. ट्रक झाडाला जोरदार आदळल्याने केबिन चक्काचूर झाले. ट्रक चालक मोहम्मद अली रोशन अली शेख बस्तान, सुरत हा गंभीर जखमी झाला आहे. अपघातात मृत्युमुखी झालेले 26 रेडकूंचा जेसीबीच्या सहाय्याने खड्डा करून त्याच ठिकाणी जंगलात दफनविधी करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चरणमाळ घाट मृत्यूचा घाट बनत चाललाय. नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाटात आठवड्यातून किमान 3-4 अपघात होत असून या ठिकाणी अनेक निष्पाप लोकांचे बळी जात असून अनेक जणांना अपघातग्रस्त अपंगत्व येत असल्याने मोठे नुकसान होत आहे. परंतु घाट कटिंग आणि दुरुस्तीचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. चरणमाळ घाट दुरुस्तीचे काम लवकर करण्यात यावे अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.